विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा नगरपालिका प्रशासक विक्रम बांदल व विटा नगरपालिका मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी सात जूनच्या आधीपासून अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला, तर हवामानामध्ये बदल झाला. त्यामुळे विटेकर नागरिकांनी आपलं आरोग्य सुरक्षित राहावं, आपली काळजी आपण घेतली पाहिजे. या अनुषंगाने विटा नगरपालिका प्रशासक व मुख्याधिकारी यांनी विटेकरांना खालीलप्रमाणे जे काय आवाहन केलं आहे ते याप्रमाणे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर साथ साथीच्या रोगांचा होणारा संभाव्य धोका टाळण्यासाठी नागरिकांनी खालीलप्रमाणे दक्षता घेऊन विटानगर परिषदेस सहकार्य करावं असं आवाहन करत सर्व विटेकर नागरिकांनी आपले घर, आपला परिसर स्वच्छ व सुंदर ठेवावा. तसेच पिण्याचे पाणी हे नगर परिषदेच्या नळाचंच वापरावं. खाजगी विहीर वा बोअरचे पाणी पिण्यासाठी वापरू नये. पाण्याच्या सर्व टाक्या मंगळवारी दर आठवड्याला रिकाम्या कराव्या व हा दिवस कोरडा पाळावा. आपलं घर व घराच्या परिसरामध्ये टायर, इतर भांडी व डबकी यामध्ये पाणी साचू देऊ नका. घरामध्ये साथी रोगाचा अतिसार, कॉलरा, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, ताप, थंडी इत्यादी रुग्ण आढळल्यास ग्रामीण रुग्णालय विटा व प्राथमिक रुग्णालय विटा यांच्याशी त्वरित संपर्क साधावा. पर्यावरणाचं संरक्षण करण्याकरिता सौर ऊर्जेवर चालणाऱ्या वस्तूंचा, दिव्यांचा वापर करा. रस्त्यावर पाळीव जनावरं मोकाट सोडू नयेत, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल. प्लास्टिक पिशव्यांचा वापर करू नका. पर्यावरणाचं रक्षण करा. आपल्या घरात निर्माण होणाऱ्या कचऱ्यावर घरच्या घरीच प्रक्रिया करा. त्याद्वारे निर्माण होणारं खत घरातील बागेला वापरा. आपल्या घरातील ओला, सुका, घरगुती घातक व घरगुती सॅनिटरी कचरा वेगळा करूनच घंटागाडीत द्या. सर्व नागरिकांनी नगरपालिकेचे सर्व संकलित कर वेळेत भरून नगर परिषदेस सहकार्य करावं. जुने व वापरण्यायोग्य कपडे, चप्पल तसेच इतर सामान हे कचऱ्यामध्ये न टाकता त्याचा पुनर्वापर होण्यासाठी गरजवंतांना द्या असं आवाहन करत नागरिकांनी विटानगर परिषदेस दिलेल्या आवाहनाचा पालन करून सहकार्य करावं असं आवाहन विटानगर परिषद प्रशासक विक्रम बांदल व विटानगर परिषद मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी केलं. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.